तर कालच्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज पूर्ण कटिंग दाखवलेलं होतं की प्रिन्सेस ब्लाऊज. तर आता आपले प्रिन्सेस ब्लाऊज माझे शिवून झालेले आहेत. हे लग्नाचे ब्लाऊज आहेत, बघू शकता किती मी ब्लाऊज शिवलेले आहेत, चार ब्लाऊज शिवलेले आहेत, एकदम भारी भारी डिझाईन मारलेले. एक ब्लाऊज आहे तो कटोरी शिवलेला आहे, त्याची कटोरी एकदम व्यवस्थित आलेली आहे, बघू शकता किती छान कटोरी आलेली आहे, परफेक्ट. आणि याचा पानगळा मारलेला आहे मी, हा पानगळा, आणि याला लटकन असं बनवलेलं आहे, घरी बनवलेलं आहे. म्हणजे कसं असं लटकन बनवलं ना आपल्या केसात अडकण्याचा काय म्हणजे प्रॉब्लेम होत नाही, कारण एकदम व्यवस्थित असं लटकनही होतंय, दिसायला पण छान वाटतंय, बघू शकताय. असं पाठीवर बांधलं ना मस्त लटकन असं छान दिसतंय. हा ना चौथी छातीचा हा ब्लाऊज आहे आणि याची बाही पण अशी लांब बाहीचा ब्लाऊज आहे, काठपदर साडीचे, छान आहे. आणि हा येतो साधाच आहे, याला काही नाही शिवले केलेलं, डिझाईन वगैरे काही नाही बनवलेली, एकदम साधा नॉर्मलच शिवलेला आहे. हा प्रिन्सेस आहे, चाळीस छातीचा आहे. मी हुक लावते, हुक निघले त्याचे. दोघी बहिणी बहिणींचे ब्लाऊज आहेत. हा पॅक गळा आणि याचा मध्यंतरी असा एकदम छोटासाच गोल केलेला आहे. हे पण लांब बाही आहे. आणि प्रिन्सेस बघू शकताय किती छान प्रिन्सेस आहेत. हा येलो कलरचा ब्लाऊज आहे, फिनिशिंग पण मस्त आलेला आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे ना तो सेमी पैठणीवरचा ब्लाऊज आहे, बघू शकताय. त्याला पण मी पॅक गळा मारलेला आहे, पॅक गळा आणि त्याच्यामध्ये असा बुंद असा सेप दिलेला आहे, एकदम असा म्हणजे कसा नारळासारखा सेप दिलेला आहे. आणि त्याला लटकन लावलेलं आहे, एक आतमध्ये गेलं. हे जर घातलं ना असं एकदम पाठीवर असं, आता हे मला पक पकडायला येत नाही त्याच्यामुळे असं सेप बरोबर दिसत नाही. एकदम घातला ना हा ब्लाऊज असा असा परफेक्ट पाठीवर बसतोय. आणि हे जे लटकन आहे ना ते मध्यंतरी असं छान दिसतं हे लटकन, कारण ह्याला नाडी बांधायचे काय नाही, इथंच मी पॅक केलेलं आहे. आणि इथं मोत्याची लेस लावलेली आहे, बघू शकताय, एकदम भारी डिझाईन आहे. आणि साईडला मोर लावलेले आहे तिथे दोन्ही साईडला, म्हणजे कशी कोरवली कशी ब्लाऊज साडी घातल्यावर उठून दिसणारी अशी लग्नाचे ब्लाऊज आहेत. आणि हा पण प्रिन्सेस कट आहे, हा चाळीस छातीचा शिवलेला आहे, याची पण लांब आहे. असा आपला सेमी पैठणीवरचा हा ब्लाऊज आहे. आणि हा तो साधाच आहे, कारण याला काय एवढी जास्त डिझाईन नाही केलेली.
ह्याला ऑलरेडी वर्क असल्यामुळं काही डिझाईन नाही बनवत आहे, एकदम साधा सिंपल असा गळा मारलेला आहे. आणि याला आपली जशी करंजी असते ना त्या पद्धतीचं लटकन आहे, बघू शकताय सेम तसाच सेप आहे करंजी. तर असे आपले हे लग्नाचे ब्लाऊज आहेत. तर आज आपले लग्नाचे ब्लाऊज कसे वाटले, कशी डिझाईन आहे ते नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल बाय. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.